नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी आहे आणि या दिवाळी निमित्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही तुमच्या पाकिटात आणि तुमच्या तिजोरीत ठेवा ही एक वस्तू. लक्ष्मी साक्षात तुमच्या तिजोरीत आणि तुमच्या सोबत तुमच्या पाकिटात वास करेल. मित्रांनो, लक्ष्मीपूजन दिवाळीचा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो. हा दिवस म्हणजे लक्ष्मीला आपल्या घरात येण्यासाठी आमंत्रण देणे, लक्ष्मीसाठी खास सजावट करणे, घराला सुशोभित करणे, घरात स्वच्छता करणे, गोडधोड फराळ करणं आणि लक्ष्मीपूजनाची पूजा करणं, हे कार्यक्रम प्रत्येकाच्या घरोघरी असतात. परंतु मित्रांनो, एक असा छोटासा उपाय आहे जो लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच आपल्याला करायचा असतो. एक छोटीशी वस्तू ती आपल्याला आपल्या पाकिटात सांभाळून वर्षभर ठेवायची असते आणि तीच वस्तू आपण आपल्या तिजोरीत ठेवायची असते पुढच्या दिवाळीपर्यंत, पुढच्या लक्ष्मीपूजनापर्यंत. आणि जेव्हा पुढच्या वर्षी पुन्हा लक्ष्मीपूजन येईल तेव्हा जुनी वस्तू काढून वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आणि त्या जागी नवीन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती वस्तू आपल्याला ठेवायची आहे. आपण लक्ष्मीपूजनामध्ये अनेको वस्तूंचे पूजन करतो, अनेको खाद्यपदार्थांचे पूजन करतो, त्यातलीच एक वस्तू तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. ही वस्तू लक्ष्मीची आवडती, लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू आहे आणि तीच तुम्हाला तुमच्या तिजोरीत आणि पाकिटात ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती, कशा प्रकारे ठेवायची याबद्दल माहिती जाणून घेऊया. ही वस्तू आहे गोमती चक्र. तुम्ही गोमती चक्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अवश्य आणावे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याचे पूजन सुद्धा अवश्य करावे. आपल्या जीही आपण पूजा मांडणी करतो तिथे लक्ष्मी पूजन जिथे आपण करतो तिथे गोमती चक्र ठेवून लक्ष्मीपूजन करावे. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच दोन गोमती चक्र आपली पूजा झाल्यावर उचलायचे आहे. एक गोमती चक्र तुम्ही तुमच्या तिजोरीत कपाटात ठेवायचं आहे, जिथे तुम्ही दागदागिने, पैसे, महत्वाचे कागदपत्र ठेवतात तिथे तुम्हाला ते एक गोमती चक्र ठेवायचं आहे. आणि दुसरं गोमती चक्र तुम्ही तुमच्या पाकिटात, महिलांनी त्यांच्या पर्समध्ये सांभाळून ठेवायचं आहे, लपवून ठेवायचं आहे. हे कशासाठी? हे सुख समृद्धीसाठी, बरकतीसाठी, पैसा पाण्यासारखा खर्च होतो त्याच्यासाठी, त्याच्यावर थोडा आळा बसेल, पैसा कमी खर्च होईल, पैसा टिकून राहील, तुमच्याकडे बरकत राहील, म्हणून तुम्हाला दोन गोमती चक्र पूजेतून उचलून एक तिजोरीत आणि एक तुमच्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. नक्की करा, खूप लाभ होतो, तुम्हाला चमत्कार नक्की दिसेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.